नमस्कार मित्रांनो, Rahul ॲग्रो फार्म यूट्यूब चॅनलवर आपले स्वागत आहे. तर मित्रांनो, बऱ्याच शेतकऱ्यांचा प्रश्न आहे की subabul लागवडीमध्ये अंतर किती ठेवले पाहिजे. तर मित्रांनो, इथे तुम्ही subabul बघताय, हे बघा, हे संपूर्ण 1 एकराचा प्लॉट आहे. मित्रांनो, या सुबाबळीच्या प्लॉटमध्ये दोन्ही रोपामध्ये अंतर आहे 2 फूट. तर इथे बघा तुम्ही, इथे तुम्हाला खोड दिसते. तर इथे एक आहे, इथे एक आहे, तिथे आहे, तिथे असे. तर प्रत्येक खोडामध्ये अंतर आहे 2 फूट. तर मित्रांनो, आणि दोन्ही ओळीमध्ये अंतर आहे 4 फूट. तर मित्रांनो, तुम्ही पण अशा पद्धतीने subabul लागवड करताना व्यवस्थित subabul लागवड करायची आहे. आणि मित्रांनो, बरेच जण म्हणतात की 2च फूट अंतर का ठेवायचं? तर 2 फूट अंतर याच्यासाठी ठेवायचं की जास्त अंतर सोडलं तर आपली जागा शिल्लक जाणार आहे, आणि 2 फुटापेक्षा कमी घेतलं तर मित्रांनो ते फुटवा वगैरे आहे, आता तुम्हाला फुटवा दिसतोय, तर हा फुटवा व्यवस्थित येणार नाही. त्यामुळे 2 फूट अंतर एकदम व्यवस्थित आहे. त्यामुळे तुम्ही पण 2 फूट अंतरावर subabul लागवड करून घ्यायची आहे. आणि मित्रांनो, बरेच जण म्हणतात की subabul लागवडीमध्ये आंतरपीक घेतले तर चालतंय का? तर आंतरपीक मित्रांनो घेऊ नका, कारण आंतरपीक सुबाबळीमध्ये जास्त उष्णता असल्यामुळे तुमचे आंतरपीक ही व्यवस्थित येणार नाही. त्यामुळे तुम्ही आंतरपीक घेण्याच्या नादाला लागू नका. अजून बरेच शेळीपालकांचे असे पण प्रश्न आहेत की तुती, शेवरी, तुती, हादगा किंवा असा दुसरा चारा लावला तर चालेल का, असे प्रश्न शेळीपालकांचे आहेत. तर मित्रांनो, तुम्ही समजा 1 एकरामध्ये तुम्ही लागवड करणार आहे, तर तुम्ही काय करायचं, subabul ही तुम्ही किती लावणार आहे ती एका साईडला लावायची आणि शेवरी ही आहे ती सेपरेट लावायची, किंवा नेपियर गवत असेल किंवा हादगा असेल, काय पण असू दे तुमचं, तुम्ही सेपरेट सेपरेट लावा. त्यामुळे काय होणार आहे, सर्व व्यवस्थित येणार आहे. त्यामुळे कारण तुम्ही सर्व मिक्स केलं तर तुमचा ताळमेळ बसणार नाही. त्यामुळे तुमचं काय होणार आहे, धड तुमचं subabul पण व्यवस्थित येणार नाही आणि तुमचं नेपियर गवत पण येणार नाही, हादगा शेवरी तुमचं कोणतंच व्यवस्थित येणार नाही आणि तुमचं त्यामध्ये लक्ष पण लागणार नाही. आणि मित्रांनो, दोन्ही ओळीमध्ये 4 फूट अंतर का सोडायचं, तर इथे तुम्ही बघू शकताय, 4 फूट अंतर मित्रांनो याच्यासाठी सोडायचं आहे की तुम्ही जर subabul कट केली तर तुम्हाला ती subabul काढलेली तुम्हाला बाहेर पण घेऊन जाता आली पाहिजे. आणि बरेच जण म्हणतात आम्ही 2 फुटावर लावतो किंवा 4 फुटावर लावतो. तर मित्रांनो असं करू नका, तुम्ही subabul कट केल्यानंतर तुम्हाला बाहेर पण घेऊन जाता आली पाहिजे, त्यामुळे तुम्ही अशी सुटसुटीत लावायची आहे. तर इथं तुम्ही बघू शकता किती मस्त असे आलेले आहे आणि वरती त्याला फुटवा बघा, फुटवा पण खूप मस्त असा आलेला आहे. त्यामुळे तुम्ही एकदम व्यवस्थित असे लावून घ्यायचे आहे. आणि तुम्ही बियाणे ज्यावेळेस तुम्ही ऑर्डर करताय त्यावेळी तुम्हाला दुकानदार वगैरे तुम्हाला काही पण सांगत असते की त्यांना खूप माहिती नसते, तर तुम्ही एखाद्या शेळी पालकाची भेट घेऊन तुम्ही त्यांच्याकडून माहिती घेऊ शकताय. तर मित्रांनो तुम्ही इथं बघा, हे खोड बघा, ह्या सुबावळीला 4 वर्ष झालेले आहेत, अजून खूप मस्त असे आहे. त्यामुळे तुम्ही पण अशा पद्धतीने लागवड करा, तुम्हाला कोणतीही अडचण येणार नाही. धन्यवाद मित्रांनो.